हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला एकच वाटण वापरून चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं बनवून दाखवणार आहे. इथं बघा, इथे मी वेगवेगळं बनवणार नाही, अगदी एकाच वाटणात चिकन सुक्का आणि चिकन रस्सा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, इथं मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. पहिल्यांदा तर हे चिकन मी छान असं 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहे. तर चिकन स्वच्छ असं धुवून घेतलंय. त्यानंतर यामध्ये बघा मी चवीपुरतं मीठ आणि 1 ते 1.5 चमचा इतकी मी हळद घालतीये. मी हळद आणि मीठ लावून बघा चिकन छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर बघा हळद मीठ आणि त्यासोबत आलं लसूणची पेस्टसुद्धा वापरू शकता. मी फक्त हळद आणि मीठ लावून बघा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा इथं मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडंसं सुक्कं खोबरं, त्यासोबत थोडे खडे मसाले घेतलेले आहेत. खड्या मसाल्यांमध्ये बघा मी थोडी दालचिनी, थोडी लवंग आणि त्यासोबत काळी मिरी घेतलेली आहे. त्यानंतर 2 तेजपत्तासुद्धा घेतलेत. त्यानंतर बघा थोडासा पुदिना आणि थोडी कोथिंबीर घेते. आता हे वाटण करताना बघा यामध्ये आपल्याला तेजपत्ता वापरायचा नाही, तेजपत्ता आपल्याला नंतर वापरायचा आहे. जर आता मी यामध्ये पाणी न घालता याचं सुक्कं वाटण करून घेणार आहे बघा. तर अशा पद्धतीचं जर सुक्कं वाटण केलं तर काय होतं बघा, हे सुक्कं वाटण आपण आपल्या रेग्युलरच्या ज्या भाज्या आहेत त्यामध्ये सुद्धा बघा वापरू शकता. भाज्या खायला खूप सुंदर लागतात. आणि हे वाटण पाणी न वापरता असंच बनवल्यामुळं बघा हे वाटण तुम्ही 10 ते 15 दिवसासाठी आरामात स्टोअर करून ठेवू शकता. बघू शकताय मी अशा पद्धतीने याचं वाटण करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे थोडेसे दाळवे असतील तर तुम्ही त्यामध्ये ते सुद्धा घाला, त्यामुळे सुद्धा बघा वाटण खूप छान होतं. त्यानंतर इथं मी मोठ्या आकाराचे 4 कांदे बघा अगदी बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा आपल्याला आणि चिकन बनवायचे आहे. त्यासाठी बघा इथे मी एक मोठं पातेलं घेतलंय. त्या पातेल्यामध्ये बघा कट करून घेतलेल्या कांद्यापैकी मी अर्धा कांदा आधी वापरतीये. अर्धा कांदा बघा या तेलामध्ये मी छान असा फ्राय करून घेणार आहे. अगदी बघा 3 ते 4 मिनिटांसाठी कांदा आपल्याला हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचसोबत यामध्ये बघा मी 2 तेजपत्तेसुद्धा वापरलेले आहेत. मस्त कांदा बघा आपला छान असा फ्राय झाला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण करून घेतलंय त्या वाटणामधलं अर्धं वाटण इथं वापरायचं आहे आणि अर्धं वाटण आपल्याला नंतर वापरायचं आहे. बघू शकताय वाटण घालून मी वाटण छान असं फ्राय करून घेतलंय. त्याचसोबत यामध्ये अगदी 1 चमचा इतकं मी बेसनचं पीठ घेतलंय. बेसन पीठसुद्धा बघा या तेलामध्ये छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. इथं बेसन पिठाऐवजी तुम्ही बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. बघू शकताय आपल्या वाटणाला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये बघा आपण हळद मीठ लावून घेतलेलं जे चिकन आहे ते चिकन मी यामध्ये घालते आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते बघा. असंच हे चिकन मी 3 ते 4 मिनिटांसाठी बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे.
आणि त्यानंतर यामध्ये मी पाणी घालतीये. पाणी बघा इथं मी 3 ते 4 ग्लास इतकं पाणी घालतीये. इथं तुम्हाला जितका रस्सा हवा आहे त्या अंदाजाने इथं पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघू शकताय मी या पद्धतीने पाणी घातलंय. पाणी घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. त्यानंतर बघा यावरती झाकण ठेवून आपल्याला हे चिकन छान असं शिजवून घ्यायचंय. मी बघा हे जे वाटण केलंय ते वाटण घालूनच मी आळणी चिकनसुद्धा शिजवून घेतेय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त हळद मीठ लावलेलं चिकनसुद्धा बघा शिजवून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने वाटण घालून जर आळणी चिकन शिजवलं तर काय होतं बघा, घरात लहान मुलं वगैरे असतात, त्यांना आपण जे चिकनचं सूप देतो ते सूपसुद्धा बघा वाटण घातल्यामुळे प्यायला खूप छान लागतं. इथं बघू शकता आपलं चिकन मस्त असं शिजायला लागलेलं आहे. चिकनला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामधलं बघा आपलं चिकन व्यवस्थित असं शिजत आले. आता यामधलं मी थोडंसं चिकनचं सूप मी साईडला काढून घेणार आहे बघा, कारण आमच्या घरी लहान मुलं आहेत त्यामुळं मुलांसाठी मी थोडंसं चिकनचं सूप मी साईडला काढून घेते. बघू शकता इथं आपलं मस्त असं चिकन शिजून तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचं बघा चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं बनवायचे. तर बघा पहिल्यांदा तर आपण बघा चिकन सुक्कं बनवूया. त्यासाठी बघा इथं मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. त्या कढईमध्ये बघा मी अंदाजे 3 ते 4 पळी इतकं तेल घालतीये. तेल छान असं गरम झालं की आपला जो शिल्लक राहिलेला कांदा आहे तो कट केलेला कांदा मी या तेलामध्ये घालणार आहे. तेलामध्ये कांदा छान असा फ्राय करून घेणार आहे. मस्त हलकासा रंग चेंज होईपर्यंत कांदा फ्राय करून घ्यायचा. बघू शकताय मस्त आपला कांदा छान असा फ्राय झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा कांद्यासोबत टोमॅटोची पेस्टसुद्धा वापरू शकता. मी इथं अजिबात टोमॅटोचा वापर केलेला नाही. मस्त आपला कांदा छान फ्राय झाला आहे. आता यामध्ये बघा आपलं शिल्लक राहिलेलं जे वाटण आहे ते वाटण मी यामध्ये घालते. मस्त वाटण छान फ्राय करून घेते आणि त्याचसोबत अगदी 1 ते 1.5 चमचा इतकं मी परत एकदा बेसनचं पीठ घालते. थोडंसं बेसन पीठ घातल्यामुळं काय होतं बघा आपलं जे चिकन आहे ते मस्त दाटसर होतं आणि त्याची ग्रेव्ही खूप छान होते बघा. त्यामुळं मी अगदी थोडंसं बेसन पीठ घातले. तुम्ही बेसन पीठाऐवजी बघा आपलं जे डाळवं असतं ते डाळवं बघा हे वाटण करताना वाटणामध्ये डाळवं घालू शकता. डाळवं घातलं तर इथं बघा बेसनचं पीठ किंवा कुठलंही बघा पीठ वापरायची गरज पडत नाही. बघू शकताय मस्त आपल्या वाटणाला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत, म्हणजे तिखट घालून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा इथं मी 1 ते 1.5 चमचा इतकं आपलं घरगुती जे साठवणीचं काळं तिखट असतं ते तिखट घातलंय. त्याचसोबत 1 चमचा लाल तिखट आणि 1 ते 2 चमचा इतकं मी कश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. त्याचसोबत बघा अंदाजे 2 ते 3 चमचा इतका मी कांदा लसूण मसाला घालते. त्याचसोबत 1 ते 2 चमचा इतका मी चिकन मसाला घालतीये. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
इथं बघा आपण जे चिकन बनवतोय ते आपलं घरगुती जे साठवणीचं काळं तिखट असतं ते वापरून बनवतीये, त्यामुळं बघा इथं मी कांदा खोबरं वगैरे अजिबात भाजून घेतलेलं नाही. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं तिखट नसेल तर तुम्ही कांदा खोबरं छान असं भाजून घ्या. बघू शकताय मी सगळे मसाले यामध्ये घातल्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. मस्त आपल्या वाटणाला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये बघा आपण जे आळणी चिकन शिजवून घेतलंय त्यामधले मी चिकनचे पीस बघा यामध्ये घालून घेते. बघू शकताय मस्त आपल्या वाटणाला किती छान असा रंग आलेला आहे. आता हे चिकनचे पीस मी यामध्ये घालून बघा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि इथं बघा आपण जे चिकनचा रस्सा बनवणार आहे त्यासाठी बघा वेगळं वाटण किंवा वेगळी बघा फोडणी वगैरे देणार नाहीत. आपण डायरेक्ट याच वाटणापासून अगदी झटपट पद्धतीने चिकनचा रस्सासुद्धा बनवणार आहोत. बघू शकताय यामध्ये मी चिकनचे पीस व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. अगदी 2 ते 3 मिनिटासाठी याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्याचसोबत यामध्ये बघा आपला आळणी चिकनचा जो रस्सा आहे त्यामधला थोडासा रस्सा बघा मी यामध्ये घालून घेते आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तुम्हाला जर इथं बघा मिठाचं प्रमाण कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही अगदी थोडंसं मीठ इथं वापरू शकता. बघू शकताय मस्त आपलं चिकन सुक्कं तयार होत आलेलं आहे. आता यामधलं जे आपलं चिकन सुक्कं आहे त्यामधला बघा अर्धे चिकनचे जे पीस आहेत ते बघा आपलं जे आळणी रस्सा आहे त्या आळणी रस्स्यामध्ये बघा मी यामधला थोडासा मसाला आणि अर्धे पीस मी यामध्ये घालणार आहे. तर बघू शकता हा आळणी रस्सा आहे. या आळणी रस्स्यामध्ये बघा मी फ्राय करून घेतलेलं जे चिकन आहे ते चिकन मी यामध्ये घालते. म्हणजे तुम्हाला जितका रस्सा हवा आहे त्या पद्धतीने बघा तुम्ही यामध्ये चिकनचे पीस आणि यामधला मसाला घालू शकता. बघू शकताय मी अशा पद्धतीने या आळणी रश्श्यामध्ये चिकनचे पीस आणि रस्सासुद्धा म्हणजे मसाला जो आहे तो यामध्ये घातला आहे. आणि इथं बघू शकता इथं मी अर्धा किलो इतकं मी सुक्कं चिकन ठेवलेलं आहे. आता हे चिकन बघा मी परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि 3 ते 4 मिनिटासाठी बघा हे चिकन मी छान असं बघा मस्त बनवून घेणार आहे. बघू शकताय मस्त आपलं चिकन सुक्कं बनवून तयार आहे. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. इथं तयार आहे आपलं मस्त झटपट चिकन सुक्कं. आता मी हे चिकन सुक्कं बघा साईडला काढून ठेवते आणि आपला चिकनचा जो रस्सा आहे तो रस्सा बघा मी छान असा 3 ते 4 मिनिटासाठी अगदी मीडियम गॅसवरती मी शिजवून घेणार आहे. बघू शकताय अगदी झटपट. इथं बघा आपण वेगळी फोडणी अजिबात दिलेली नाही. आपण जे चिकन सुक्कं बनवलंय त्यातलंच वाटण आपण यामध्ये घातलंय.
बघू शकताय आता याला छान अशी मी उकळी येऊ देणार आहे. मला थोडंसं मिठाचं प्रमाण कमी वाटतंय, कारण यामध्ये बघा मी थोडंसं पाणीसुद्धा वाढवलेलं आहे, त्यामुळे मी अगदी थोडंसं मीठ घातलंय. मस्त बघू शकताय छान अशी उकळी आलेली आहे आणि आपला चिकनचा जो रस्सा आहे तो सुद्धा छान असा दिसायला लागलेला आहे आणि मस्त अशी तर्रीसुद्धा आलेली आहे बघा. बघू शकताय किती मस्त असा आपला चिकन रस्सा बनवून तयार आहे. अगदी झटपट पद्धतीने तयार होतो बघा, अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि एकाच वाटणापासून तुम्ही बघा अगदी झटपट बनवू शकता. इथं आपलं झटपट मस्त असा चिकनचा रस्सा बनवून तयार आहे. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. किती मस्त असा आपला चिकनचा रस्सा दिसायला लागलेला आहे. तर मी तुम्हाला एका ताटामध्ये बघा मस्त आपलं जे जेवण आहे म्हणजे जी आपली चिकनची थाळी आहे ती वाढून दाखवते. बघू शकताय मी एका प्लेटमध्ये मस्त असं आपलं जे चिकन सुक्का आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि त्याचसोबत आपण जे आळणी चिकन बनवलेलं आहे बघा त्यातला आळणी चिकनचा रस्सासुद्धा घेतलेला आहे. तो आळणी चिकनचा रस्सा बघा प्यायला खूप सुंदर लागतो, कारण आळणी चिकनचा रस्सा बनवताना आपण यामध्ये वाटण घातलेलं आहे. त्याचसोबत मस्त असा आपला गरमागरम चिकनचा रस्सा घातलेला आहे बघा तिखट. आणि या चिकनच्या थाळीसोबत खाण्यासाठी मी मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी बनवलेली आहे आणि आपला मस्त असा भात, त्यासोबत मस्त कांदा आणि लिंबूसुद्धा घेतलेला आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट मस्त असं चिकनची थाळी बनवू शकता, मस्त चिकन सुक्कं आणि चिकन रस्सा बनवू शकता. बनवायला अगदी सोपं आहे आणि त्यासोबत बघा खायला खूप छान लागतं. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बघा एकाच वाटणापासून मस्त चमचमीत चिकनची थाळी नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपी आहे आणि त्यासोबत खायलासुद्धा खूप छान लागते. तर तुम्हाला आजची चिकन सुक्कं आणि चिकन रस्सा याची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.